Vrischik Rashi आठ ते चौदा डिसेंबर दोन हजार पंचवीस Saptahik rashifal. Vrischik Rashi डिसेंबरच्या या आठवड्यात बुद्ध्यादित्य राजयोग तयार होईल. वृश्चिक राशीत बुध आणि सूर्याची युती झाल्यामुळे बुद्ध्यादित्य राजयोग प्रभावी होईल. ज्योतिषशास्त्रात बुद्ध्यादित्य राजयोग अत्यंत शक्तिशाली मानला जातो. या राजयोगाच्या प्रभावाखाली व्यक्तीला ज्ञान, आदर आणि करिअरमध्ये यश सहज मिळते. त्यामुळे तणावातूनही आराम मिळते. अशा परिस्थितीत जाणून घेऊया वृश्चिक राशीसाठी हा आठवडा कसा असेल. या आठवड्यात तुमच्यासाठी संधी आणि बदल येतील. कामाच्या ठिकाणी तुम्हाला नवीन जबाबदाऱ्या मिळू शकतात. तुमची आर्थिक परिस्थिती सामान्य राहील. वैयक्तिक आणि कौटुंबिक संबंध मजबूत होतील. मानसिक शांती आणि आरोग्य राखा. जुन्या मित्र आणि नातेवाईकांशी संपर्क साधणे फायदेशीर ठरू शकते. हा आठवडा तुमच्यासाठी खूप शक्तिशाली आहे. तुमच्या राशीतील सूर्य, बुध आणि शुक्र तुमचे आकर्षण, समज आणि भावनिक शक्ती वाढवतील. कर्क राशीतील चंद्र शिक्षण, ज्ञान आणि अध्यात्मात प्रगती करेल, तर धनु राशीतील मंगळ आर्थिक आत्मविश्वास वाढवेल. सिंह राशीतील चंद्र करिअरच्या संधी आणि नेतृत्व दर्शवेल, तर कन्या राशीतील चंद्र मैत्री, सहकार्य आणि स्पष्ट संवाद मजबूत करेल. हा आठवडा परिवर्तनकारी ठरू शकतो. तुमच्या आंतरिक इंद्रिये तीक्ष्ण आणि अचूक आहेत. प्रत्येक संकेत महत्त्वाचा आहे. मस्तर, अस्वस्थता किंवा सतर्कता सीमा कुठे सैल आहेत किंवा एखादे वचन अपूर्ण राहिले आहे हे दर्शवते. शांत रहा, सुधारणा करा आणि पुढे जा. या काळात गोपनीय प्रयत्नांना यश मिळेल. संशोधन, नियोजन आणि आध्यात्मिक शिस्त महत्त्वाची असेल. जर काही लपवलेले उघडकीस आले तर प्रतिक्रिया देऊ नका, परिवर्तन निवडा. Vrischik Rashi या आठवड्यात नेपच्यून तुमच्या प्रेमाच्या पाचव्या घरात असल्याने नातेसंबंध अधिक स्पष्ट होतील. तुम्हाला नातेसंबंधातून जर तुम्ही अविवाहित असाल तर किंवा तुमच्या जोडीदाराकडून काय हवे आहे याची तुम्हाला चांगली समज असेल. जर या आठवड्यात भूतकाळातील कोणीतरी तुमच्या आयुष्यात पुन्हा प्रवेश केला तर पुन्हा उडी मारण्याचे टाळा. बुधवारी नेपच्यून ग्रह सरळा वळला आहे. तुम्हाला पुढे कसे जायचे आहे याची चांगली कल्पना येईल. Vrischik Rashi तुमच्या कुंडलीत सर्वोच्च बिंदूवर चंद्र असल्याने हा आठवडा सशक्त करणारा ठरतो. सिंह राशीचा चंद्र तुमच्यावर राज्य करत असताना नेतृत्वाची भूमिका घेतल्याने इतरांना तुमचे कौशल्य दिसून येईल. बुधवारी कन्या राशीचा चंद्र तुमच्या राशीला मैत्रीपूर्ण पैलू देतो, जो तुम्हाला इतरांसाठी प्रकाश किरण कसे बनवायचे हे दाखवतो. तुमच्या अनुभवांद्वारे तुम्ही ज्ञान देऊ शकता. विशेषतः गुरु तुमच्या राशीकडे पाहून तुम्हाला नवीन गोष्टी शिकवू शकतो. ही एक आशावादी आणि सामाजिक ऊर्जा आहे. त्यामुळे तुम्हाला इतरांकडून स्वागत झाल्यासारखे वाटते आणि तुम्ही खरोखरच एका समुदायाचा भाग आहात असे वाटते. यावेळी क्लबमध्ये सामील होणे किंवा मित्रांसोबत एकत्र येणे ऊर्जावान असेल. आठवड्याच्या शेवटी तूळ राशीतील चंद्र तुम्हाला दाखवेल की स्वतःसाठी वेळ कसा काढायचा आणि जेव्हा तुम्ही थकलेले असाल तेव्हा कसे रिचार्ज करायचे. Vrischik Rashi या आठवड्याची सुरुवात तुमच्या अपेक्षेपेक्षा जास्त यशाने होईल. तुमचे नशीब तुम्हाला साथ देईल आणि तुम्ही अधिक कमाई करू शकता किंवा व्यावसायिकदृष्ट्या प्रोत्साहनदायक संधी मिळू शकतात.
तरीही भावनिक ऊर्जा थोडी अस्वस्थ वाटते. तुम्हाला असे वाटेल की तुमच्या आत काहीतरी बदलत आहे, जरी तुम्ही ते नाव देऊ शकत नसले तरीही. आठवड्याच्या मध्यात भावनिक आराम मिळेल. कुटुंबाचा पाठिंबा, विशेषतः मुलांचा पाठिंबा तुमचा आत्मा उंचावतो आणि प्रेमजीवन अधिक समाधानकारक बनते. दैवी आशीर्वाद किंवा आध्यात्मिक सहभाग तुम्हाला योग्य दिशेने मार्गदर्शन करण्यास मदत करतो. आठवड्याच्या अखेरीस व्यावसायिक विस्तार, उच्च अधिकाऱ्यांकडून कौतुक आणि दीर्घकालीन उद्दिष्टांबद्दल वाढलेली स्पष्टता प्रकर्षाने दिसून येते. तथापि आठवड्याच्या शेवटी खर्च आणि भावनिक असुरक्षिततेवर लक्ष ठेवले पाहिजे. आठवड्याच्या सुरुवातीला तुमच्या नात्यात सौम्य संवादाची आवश्यकता आहे. आवेगी शब्दांमुळे गैरसमज निर्माण होऊ शकतात. लवकर प्रेम अधिक परिपूर्ण होते. जोडीदारांमध्ये स्नेह वाढतो आणि अविवाहित लोकांना प्रेमाच्या बाबतीत नशिबाचा आधार वाटू शकतो. मुले आनंद आणि भावनिक आश्वासन देतात. शिक्षण आणि करिअरबद्दल बोलायचे झाले तर आठवड्याची सुरुवात यश आणि शैक्षणिक आत्मविश्वासाने होते. परीक्षा किंवा व्यावहारिक मूल्यांकनाची तयारी करणाऱ्यांना सकारात्मक निकाल मिळतात. आठवड्याच्या मध्यात शिक्षक, वरिष्ठ किंवा मार्गदर्शक यांचे सहकार्य तुम्हाला व्यावसायिकदृष्ट्या वाढण्यास मदत करते. व्यावसायिक विस्ताराची रणनीती आखू शकतात किंवा उत्पन्नाचे नवीन मार्ग उघडू शकतात. नंतरच्या काळात विद्यार्थी पुन्हा लक्ष केंद्रित करतात आणि उत्पादकता वाढवतात. आठवड्याच्या शेवटी येणारी ऊर्जा नियोजन, संरचित अभ्यास आणि मागील धडे सुधारण्यास अनुकूल असते. या आठवड्याची सुरुवात आर्थिकदृष्ट्या अनुकूल आहे. उत्पन्न वाढेल, रोखलेले वित्त सुटते किंवा अनपेक्षित संधी निर्माण होतात. आठवड्याच्या मध्यभागी ठेवी किंवा दीर्घकालीन योजनांसारख्या सुरक्षित गुंतवणुकीला अनुकूलता मिळेल, तर सट्टेबाजीच्या हालचालींना भावनांनी नव्हे तर बुद्धिमत्तेची आवश्यकता असेल. आठवड्याच्या शेवटी काळजीपूर्वक खर्च करणे आवश्यक आहे. उधार पैसे देणे, धोकादायक गुंतवणूक करणे किंवा भावनिक खरेदी करणे टाळावे. शारीरिक ऊर्जा बहुतेक स्थिर आहे, जरी मानसिक अस्वस्थता दिसून येऊ शकते. भावना दाबून टाकणे टाळा. आठवड्याच्या मध्यात आरोग्य सुधारेल आणि भावनिक शांती परत येईल. Vrischik Rashi आठ ते चौदा डिसेंबर या आठवड्यात एकंदरीतच पाहता वैयक्तिक प्रेरणा, आंतरिक परिवर्तन, ध्येये आणि आध्यात्मिक गरजा पृष्ठभागावर येतील. तुम्ही स्वतःला अधिक अंतर्ज्ञानी, अधिक जागरूक आणि अधिक चिंतनशील वाटू शकाल. खोल विचार तुम्हाला भावनिक नूतनीकरणाकडे मार्गदर्शन करू शकतात. तुम्ही तुमच्या जीवनातील काही चक्रे ओळखू शकाल आणि तुमच्या वाढीला पाठिंबा देत नसलेल्या गोष्टी सोडण्यास तयार वाटू शकाल. तुमच्या ध्येयांना पुन्हा आकार देण्यासाठी तुम्हाला एक मजबूत प्रेरणा वाटू शकते. तुमचे अंतर्ज्ञान तुमचा सर्वात विश्वासार्ह मार्गदर्शक बनेल. सौम्य परंतु दृढ पावले तुम्हाला योग्य दिशेने घेऊन जातील. Vrischik Rashi या आठवड्यात तुम्ही किती पुढे आला आहात याचा विचार करा. तुम्ही तुमच्या प्रेमाच्या आयुष्यात एका महत्त्वाच्या काळात प्रवेश करत आहात आणि या आयुष्यात ते पुन्हा येणार नाही. दोन हजार अकरा पासून तुम्हाला तुमच्या प्रेमाच्या आयुष्यातील सत्य, विशेषतः वचनबद्ध नातेसंबंध किंवा विवाह पाहण्याचे आव्हान दिले जात आहे. हे तुमच्यासाठी काय योग्य आहे ते निवडण्याबद्दल, चांगले कसे करायचे ते शिकण्याबद्दल आणि स्वप्ने आणि भ्रम यांच्यातील फरक ओळखण्याबद्दल देखील असू शकते.
दोन हजार तेवीसमध्ये जेव्हा शनीने मीन राशीत प्रवेश केला होता तेव्हा यामुळे तुमच्या प्रक्रियेला गती मिळाली आणि तुम्ही विचार करत असलेले बदल करण्यास तुम्हाला प्रोत्साहन मिळाले. बुधवार अकरा डिसेंबर रोजी नेपच्यून थेट मीन राशीत येईल. मीन राशीची ऊर्जा आनंद, सर्जनशीलता आणि तुमचे कायमचे प्रेम घेऊन येते. जर तुम्ही तुमच्या आयुष्यातील या क्षेत्रात आधीच बदल स्वीकारले असतील तर ही अशी वेळ आहे जेव्हा तुम्ही एखाद्या नवीन व्यक्तीला भेटाल किंवा त्यांच्यासोबत कायमचे राहण्यास हो म्हणाल. तथापि जर तुम्ही अजूनही राहावे किंवा सोडावे यावर वाद घालत असाल तर ही ऊर्जा तुम्हाला सर्वात महत्त्वाचे काय आहे याची आठवण करून देईल आणि स्वतःला निवडण्यासाठी अंतिम धक्का देईल. ही सुंदर ऊर्जा तुमच्या रोमॅन्टिक गरजा सत्यापित करण्यास मदत करते, जेणेकरून तुम्ही शेवटी प्रेम कसे असते याची जादू अनुभवू शकाल. एकंदरीतच पाहता वृश्चिक राशीसाठी हा आठवडा उत्तम असेल.